महाविकास आघाडीचे उमेदवार संतोष रावत यांच्या प्रचारासाठी झंझावाती बाईक रॅली. बाईक रॅलीने मूल शहरात पंजा घराघरात पोचला. मूल महाविकास आघाडीचे काँग्रेसचे विश्वासू लोकप्रिय उमेदवार संतोषसिंह रावत यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 16/11/2024 रोजी मूल शहरातून भव्य आकर्षक झंझावाती बाईक रॅली काढून समस्त मूलवासियांच्या घराघरात पंजा पोचविला. इतकी भव्य दिव्य बाईक रॅली पहिल्यांदाच केवळ महाविकास आघाडीचे संतोषसिंह रावत यांचीच निघाली असून या बाईक रॅलीने समस्त मूलवासीय जनतेचे लक्ष वेधून घेतले. यामध्ये महिलांचाही सहभाग दिसून आला. सर्वत्र महाविकास आघाडीत सहभागी असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उबाठा, RPI यांचेसह सहभागी असणारे सर्व घटक पक्षांचे स्थानिक नेते सहभागी झाले होते. बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे स्थानिक उमेदवार म्हणून संतोष रावत यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असल्याने श्री संतोष रावत यांनी बाजू मजबूत करणाऱ्या असल्याची चर्चा केली जात आहे. तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्याची चर्चाही रंगत आहे. महिला काँग्रेस असंख्य पदाधिकारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसच्या रॅलीची सर्वत्र चर्चा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी MULDarpan चॅनलला सबस्क्राईब करा.